ओम साईराम. शिवसाई मित्र मंडळ विजयनगर ह्या गुरुपौर्णिमा निमित्त साईबाबांची जी वारी असते, जी पालखी निघत असते, ही साईबाबांच्या कृपेने का असेना ही गेले 22 वर्ष ही पालखीची वारी झाली आणि ह्या वर्षी हे 23वं वर्ष आहे. आणि ह्या पालखीच्या नियोजनाच्या संदर्भात सर्व मंडळातील सभासद कार्यकर्ते जोमाने लागत असतात, त्यांचं सहकार्य मोठं असतं. तसंच सांगायचं तात्पर्य झालं तर ह्या शिवसाई मित्र मंडळाचे आधारस्तंभ श्री संजय, डॉक्टर संजय गायकवाड यांचा मोलाचा वाटा असतो. तसेच ह्या कंपनीचे नगरसेवक जे देवानंद गायकवाड आणि इतर ह्यांचे भाऊ ह्यांचंही मोलाचं सहकार्य असतं. तर हे देवानंद गायकवाड यांच्या हस्ते हा मोठा भंडारासुद्धा आयोजित केला जातो आणि ह्याप्रमाणे सर्व भाविक आवर्जून ह्या दिवसाची वाट पाहत असतात की कधी ही वारी येते, कधी गुरुपौर्णिमेचा दिवस उजाडतो आणि हे बहुसंख्येने ह्यामध्ये सामील होतात. आणि ह्या वारीमध्ये बैलगाडी, घोडे, लेझिम, पथक अशा पद्धतीत ह्या वारीची शोभा वाढवण्याच्या दृष्टिकोनात हे मंडळ भरपूर म्हणजे प्रयत्न करत असतं आणि ही वारी अशी चांगली व्हावी ही साईचरणी प्रार्थना. ओम साईराम, ओम साईराम. आणि ह्या वारीमध्ये लोकांनी बहुसंख्येने सामील व्हावं आणि या वारीचा लाभ घ्यावा, कारण ही वारी म्हटली तर एखादी पंढरपूरची वारी असली त्याला जवळ 12 ते 15 दिवस लागतात, म्हणजे प्रत्येकाला साध्य होत नसतं. म्हणून ही एक दिवसाची वारी ही आम्ही शिवसाई मित्र मंडळाच्या वतीने ही आम्ही आयोजित करत असतो. तर ह्याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा व प्रसादाचा लाभ घ्यावा ही साईचरणी प्रार्थना. ओम साईराम, ओम साईराम.